आहे मऊ लुसलुशीत दाणेदार अगदी सॉफ्ट आंब्याचा शिरा. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत आंब्याचा शिरा. आंब्याचा सीझन सुरू आहे तर आंब्याचा शिरा हा झालाच पाहिजे. बऱ्याच जणांचा आंब्याचा शिरा बनवताना शिरा बिघडतो, कधी तो चिकट होतो, अगदी छान मोकळा असा सुटसुटीत असा होत नाही. पण तुम्ही जर माझ्या पद्धतीने शिरा बनवला तर अगदी मोकळा छान परफेक्ट असा शिरा बनतो. आपण सुद्धा माझा व्हिडिओ बघून एकदा ट्राय करून बघा. मी आपल्याला जवळून दाखवते शिरा कसा बनला आहे. दिसतो आहे ना अगदी दाणेदार छान लुसलुशीत सॉफ्ट शिरा. हा शिरा बनवताना प्रत्येक वस्तूचं अगदी तंतोतंत परफेक्ट असं माप मी आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आपण सुद्धा त्या पद्धतीने बनवा, तुमचा शिरासुद्धा असाच बनेल अगदी परफेक्ट. रेसिपीला सुरुवात करू. पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी घेतलेला आहे मी एक आंबा. हा मी हापूस आंबा घेतला. तुमच्याकडे जो आंबा असेल तो तुम्ही घेऊ शकता, पण हापूस आंब्याचा कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे मी हापूस आंबा घेतला आणि हा टेस्टीसुद्धा खूप असतो. या आंब्याचा रस काढून घ्यायचा आणि तो रस मिक्सरमधनं अगदी छान बारीक करून घ्यायचा. त्या आंब्याचा मी पल्प काढून घेतला आणि मिक्सरमधून बारीक करून घेतला. तो बरोबर एक वाटी भरला आणि आपल्याला एकच वाटी पाहिजे आहे. हा घेतला आहे मी एक वाटी जाड रवा. जाड रव्यामुळे शिरा खूप छान दाणेदार बनतो, त्याच्यामुळे शक्यतोवर जाड रवाच घ्या. पाऊण वाटी साखर. जर आंबा गोड खूप जास्त असेल तर पाऊण वाटी घ्या आणि जर आंबा आंबट असेल तर मग थोडीशी साखर तुम्हाला मात्र वाढवावी लागेल. त्याच वाटीने अर्धी वाटी घ्यायचं साजूक तूप. एक पातेलं घेतलं मी. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने घ्यायचं एक वाटी दूध. पुन्हा त्याच वाटीने घ्यायचं आपल्याला एक वाटी पाणी आणि पुन्हा अर्धी वाटी पाणी, म्हणजे एकंदरीत झालं आपलं 1.5 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध. या ठिकाणी तुम्ही 1.5 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी सुद्धा वापरू शकता. गॅसवर हे पाणी आता आपण गरम करून घ्यायचं. याला मी साईडच्या गॅसवर ठेवते पाणी गरम करायला. पाणी आणि दूध उकळून घ्यायचं. गॅसवर कढई तापायला ठेवली मी, त्यात टाकायचं आपल्याला हे सर्व तूप. अगदी याला जे थोडंसं लागलेलं आहे वाटीला ते राहू द्यायचं. हे एवढं तूप आपण नंतर लास्टला टाकूया. तूप थोडं गरम झाल्यानंतर त्यात घालते मी हा जाड रवा एक वाटी.
हा रवा मंद गॅसवर लो फ्लेमवर आपल्याला तुपामध्ये छान खमंग भाजून घ्यायचा आहे, याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत. आणि गॅस मात्र लो ठेवायचा, हाय फ्लेमवर भाजू नका. जर रवा तुपामध्ये छान भाजून घेतला अगदी खमंग तरच मग शिरा छान मोकळा आणि छान दाणेदार बनतो, नाहीतर मग असा थोडासा चिकट बनतो. आणि हा मी तोच रवा घेतला आहे जो आपण नेहमी रोज उपम्यासाठी वापरतो. रव्याला जेव्हा चांगलं तूप सुटेल तेव्हा समजून घ्यायचं की रवा छान खमंग भाजला गेला. अजून हा थोडासा व्हायचा आहे. याला मात्र एकसारखं हलवत राहायचं, खाली लागू द्यायचा नाही रवा. आता बघू शकाल आपण रवा खूप छान खमंग भाजला गेला, छान सुगंध पण येतोय आणि तूप सुद्धा रव्याने सोडलेलं आहे आणि रव्याचा कलर सुद्धा थोडा चेंज झाला. म्हणजे आता रवा अगदी आपल्याला पाहिजे तसा झालेला आहे. कुठलाही शिरा करताना ही स्टेप मात्र खूप महत्त्वाची आहे की रवा खूप छान भाजला गेला पाहिजे. हा रवा भाजायला कमीत कमी 5 मिनिट तरी लागतात. आता यात टाकायचं आपण गरम करून ठेवलेलं दूध आणि पाणी. ते मात्र थोडं हळूहळू टाका कारण हे गरम असतं त्याच्यामुळे. आपण जेवढं दूध आणि पाणी गरम केलं होतं 2.5 वाटी, ते सर्व यात टाकून द्यायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. एकसारखं याला हलवत राहायचं. यातलं दूध आणि पाणी आटेपर्यंत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचंय आणि एकसारखं हलवायचंय. बघू शकाल 1 मिनिटामध्येच याचं दूध आणि पाणी आटून गेलं आणि छान आता हे सॉफ्ट झालेलं आहे. आता या स्टेजला टाकायची आपल्याला यात साखर. साखर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता, कारण आंबा गोड आहे की आंबट आहे यावर साखर किती टाकायची हे अवलंबून असतं. साखरसुद्धा आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर टाकल्यानंतर हे थोडंसं मिश्रण आपलं रव्याचं मिश्रण हे आपल्याला आता थोडं सैलसर वाटेल, पण नंतर ते आटून जातं. थोडंसं 2 मिनिट, 2 मिनिट नाही, कमीत कमी 1 मिनिट फक्त आपण थोडंसं झाकण ठेवू आणि याला थोडीशी याच्यामध्ये वाफ भर देऊ, म्हणजे कसं मग साखर पण छान याच्यात वितळून जाईल. 1 मिनिटानंतर परत झाकण काढून घ्यायचं. यात आता टाकायचं आपल्याला हा आंब्याचा पल्प, म्हणजे आंब्याचा रस जो आपण तयार करून ठेवला होता मिक्सरमधून काढून. रस टाकल्यानंतर याला व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता हे पुन्हा थोडंसं तुम्हाला वाटेल हे थोडंसं पातळ झाल्यासारखं, पण हे नंतर पुन्हा घट्ट होतं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे सारखा कलर आला पाहिजे आणि हा हापूस आंबा असल्यामुळे याचा कलर बघू शकाल आपण किती सुंदर आला.
याला अगदी छान मिक्स करायचं. कुठल्याही रव्याच्या दाण्याला असं राहिलं नाही पाहिजे की आंब्याचा रस लागला नाही म्हणून. यात परत टाकते मी जे वाटीत थोडंसं तूप राहिलेलं होतं ते तूप आता यात टाकायचं, कारण या स्टेजला जर आपण तूप टाकलं यात तर याला छान चकाकी येते शिऱ्याला. त्याच्यामुळे मी आता लास्टला थोडंसं तूप टाकून घेतलं. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडरसुद्धा टाकू शकता, पण आंब्याचा फ्लेवर इतका छान आहे त्याच्यामुळे मला वेलची पावडर काही वापरायची नाही आहे, फक्त आंब्याचाच फ्लेवर मला ठेवायचा आहे म्हणून मी नाही टाकत, तुम्ही टाकू शकता. याला थोडं मिक्स केल्यानंतर आता परत आपण याच्यावर 1 मिनिटासाठी थोडंसं झाकण ठेवू. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची, मोठी करायची नाही. याच्यावर अगदी थोड्या वेळ मी झाकण ठेवते आणि थोडी वाफ भरू देते याच्यामध्ये. 2 मिनिट झाले झाकण ठेवून आणि बघू शकाल तूप सुटलं आहे छान अगदी शिऱ्याला, म्हणजे आता शिरा परफेक्ट तयार झालेला. हे बघा साईडनी तूप सुटलेलं आहे, म्हणजे शिरा आपला अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता शिरा तयार झाला म्हणजे गॅस बंद करायचा आणि लगेच सर्व करायचा नाही. याच्यावर थोड्या वेळ झाकण ठेवून याला 5 मिनिट असंच राहू द्यायचं आणि नंतर मग सर्व करायचा, म्हणजे तूप आणखी छान सुटेल. झाला आंब्याचा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार शिरा. याला मी थोडंसं वाटीमध्ये टाकून डेकोरेट केलं, तुम्ही असं साधं सुद्धा ठेवू शकता. याच्यावर थोडेसे पिस्ता टाकते मी. बरेच जण याच्यामध्ये काजू बदाम वगैरे टाकतात, पण मी काहीही टाकलेलं नाहीये, कारण मला फक्त आंब्याचा आणि आंब्याचाच फ्लेवर हवा होता. थोडंसं केशर लावून मी याला डेकोरेट केलं. तुम्हाला काजू बदाम टाकायचे असतील तर जेव्हा आपण आंब्याचा रस टाकतो त्याच्यानंतर तुम्ही काजू बदाम याच्यामध्ये टाकू शकता. आपण सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. सध्या आंब्याचा सीझन आहे. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.